नमस्कार. एखाद्या मालमत्तेमधला एकटा सहहिस्सेदार ती सगळी मालमत्ता त्रयस्थाला परस्पर विकू शकतो का? ह्या प्रश्नाबद्दल सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिला आणि या निकालामध्ये संयुक्त मालमत्ता, त्याची खरेदी, त्याचं वाटप, कौटुंबीक व्यवस्थापत्र अशा अनेक मुद्द्यांचा समावेश असल्यामुळे हा निकाल अधिक महत्त्वाचा आणि मनोरंजक असा आहे. तर सर्वोच्च न्यायालय या निकालात नक्की काय म्हणतंय त्याची थोडक्यात माहिती आपण बघूया. सगळ्यात पहिले या प्रकरणाची वस्तुस्थिती आपण लक्षात घेऊ. या प्रकरणात काय झालं होतं, तर दोन भावांनी संयुक्तपणे एक मालमत्ता खरेदी केली होती. त्यापैकी एका भावाचं असं म्हणणं होतं की दुसऱ्या भावाने ती मालमत्ता मला बक्षीस दिलेली आहे. त्याच्यानंतर ज्या भावाला ती मालमत्ता बक्षीस मिळालेली आहे त्याला मुलगा आणि मुली अशी अपत्य होती. त्यापैकी मुलाचं असं म्हणणं होतं की त्या मुलींनी कौटुंबीक व्यवस्थापत्र करून सगळी मालमत्ता माझ्या लाभात सोडून दिलेली आहे आणि मग त्या उरलेल्या मुलांनी ती मालमत्ता परस्पर त्रयस्थाला विकून टाकली. आणि जेव्हा हे सगळं पहिल्या भावाच्या वारसांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्या मालमत्तेत आपले हक्क प्रस्थापित करण्याकरता दावा दाखल केला. दुर्दैवाने ट्रायल कोर्टामध्ये म्हणजे पहिल्या न्यायालयामध्ये तो दावा फेटाळला गेला आणि त्याच्यानंतर जी अपील दोन झाली ती दोन्ही यशस्वी झाली आणि मयत भाऊ आणि त्यांचे वारस यांना त्यांचा हक्क देणारे निकाल त्या दोन्ही अपिलांमध्ये झाले आणि त्या अपिलांच्या विरोधात अंतिमतः सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत काही फार सुंदर स्पष्टीकरण आपली नोंदवलेली आहे. सगळ्यात पहिलं सर्वोच्च न्यायालय म्हणतं की ज्या अर्थी एकाच खरेदी खताने दोन भावांनी ती मालमत्ता खरेदी केलेली होती याचा अर्थ ती दोघांची संयुक्त मालमत्ता आहे आणि त्यामध्ये दोघांचाही समान अविभाजित हक्क आणि हिस्सा हा निश्चितपणे आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे एका भावाने दुसऱ्या भावाला आपली मालमत्ता बक्षीस दिली हे जे तथाकथित म्हणणं त्या भावाच्या वारसांचं होतं त्या संदर्भात कोणताही कागदोपत्री पुरावा दाखल करण्यात आलेला नाही. साहजिकच असं कोणतंही बक्षीसपत्र झालं असं मानता येत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या भावाला बक्षीस मिळालं असं म्हणणं आहे त्याच्या अपत्यांनी म्हणजे मुली आणि मुलं यापैकी मुलींनी मुलाच्या लाभात केलेलं कौटुंबिक व्यवस्थापत्र सुद्धा पहिल्या न्यायालयापासून ते आजपर्यंत न्यायालयात दाखल करण्यात आलेलं नाही. साहजिकच असं काही झालेलं आहे असं आम्हाला गृहीत धरता येत नाही किंवा मानता येत नाही.
आता ह्या सगळे मुद्दे लक्षात घेतले तर काही बाबी अतिशय स्पष्ट होतात. पहिली म्हणजे ती मालमत्ता ही दोन भावांची संयुक्त मालमत्ता होती. दुसरी गोष्ट, त्या भावांच्या हयातीत किंवा आजपर्यंत त्या मालमत्तेचं रितसर सरसनिरस वाटप झाल्याचा कोणताही कागदोपत्री पुरावा उपलब्ध नसल्याने ती आज रोजी सुद्धा संयुक्त कुटुंबाची अविभाजित मालमत्ता आहे आणि त्यामध्ये सगळ्या वारसांचा हक्क आहे असंच मानावं लागेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, तथाकथित कौटुंबीक व्यवस्थापत्र उपलब्ध नसल्यामुळे त्या भावाच्या मुलींनी सुद्धा आपला हक्क सोडून दिलेला आहे असं मानता येत नाही. चौथा महत्त्वाचा मुद्दा जो जास्त महत्त्वाचा आहे तो म्हणजे ज्या भावाच्या मुलाने त्रयस्थाच्या लाभात खरेदी खत करून दिलेलं आहे ते खरेदी खत मालमत्ता हस्तांतरण कायद्यानुसार वैध आहे. पण ते वैध जरी असलं तरी त्याच्या खरेदी खताला काय करायला लागेल किंवा त्याच्या खरेदीदाराला आपले हक्क मिळवण्याकरता काय करायला लागेल, तर त्यांनी एका सहहिस्सेदाराकडनं ती मालमत्ता विकत घेतलेली आहे. साहजिकच त्या खरेदी खतामध्ये काहीही जरी लिहिलेलं असलं तरी ते खरेदी खत त्याला विक्री करणाऱ्या सहहिस्सेदाराच्या हक्क आणि हिश्श्यापुरतं मर्यादित आहे. साहजिकच ते हक्क आणि तो हिस्सा त्याला जर मिळवायचा असेल तर त्या खरेदीदाराला इतर सहहिस्सेदारांविरोधात वाटपाचा दावा दाखल करता येईल किंवा या भानगडीत पाडल्यामुळे आपल्याला ज्यांनी विक्री केली त्या सहहिस्सेदाराविरुद्ध नुकसान भरपाई सुद्धा मागता येईल. हे दोन्ही पर्याय त्या खरेदीदाराकडे उपलब्ध आहेत. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे स्पष्ट होतं की अशा संयुक्त किंवा आजपर्यंत ज्या मालमत्तेचं विभाजन झालेलं नाहीये, वाटप झालेलं नाहीये, ती मालमत्ता एकच सहहिस्सेदार विकून टाकू शकत नाही. हे सर्वोच्च न्यायालयाने अतिशय स्पष्ट केलेलं आहे. एकंदरीत कौटुंबीक व्यवस्थापत्र, वडिलोपार्जीत मालमत्ता, त्यातले सहहिस्सेदारांचे हक्क अधिकार, त्याचं त्रयस्थांना हस्तांतरण या सगळ्या दृष्टीने हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यातनं आपण बऱ्याच गोष्टी शिकू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे कोणत्याही तथाकथित गोष्टींनी कोणत्याही मालमत्तेचं हस्तांतरण होत नाही हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जोवर रितसर किंवा नोंदणीकृत कागदपत्र आपल्या पुढे येत नाही तोवर असे काही व्यवहार झालेत आणि कोणी काही हक्क संपादन केलेत या गोष्टींवर आपण विश्वास ठेवण्यात अर्थ नाही. त्यावर विश्वास ठेवला तर या प्रकरणातल्या खरेदीदारासारखी आपली कुचंबणा होऊ शकते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, या प्रकरणामध्ये बहिणींचं जे तथाकथित कौटुंबीक व्यवस्थापत्र आहे त्याबद्दल दोनच शक्यता उद्भवतात. एक तर असं काही झालेलंच नाहीये, त्यामुळे ते अस्तित्वात नाहीये, आणि दुसरं असं झालं असेल आणि ते सादर करण्यात आलं नसेल तर ती घोडचूक म्हणावी लागेल. कारण ते जर असूनही सादर केलं असेल, केलं नसेल तर त्याने भावाचं अपरिमित नुकसान झालेलं आहे आणि त्या बहिणींचा हक्क पुनर्प्रस्थापित झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि सगळ्यात शेवटचं, जेव्हा आपण मालमत्ता हस्तांतरण, खरेदी विक्री करत असतो तेव्हा फक्त महसुली अभिलेख किंवा कोण काय सांगतंय याच्यावर विश्वास किंवा आंधळा विश्वास ठेवू नका. त्याला कागदोपत्री पुरावे मागा. शिवाय केवळ त्यांनी एखादा कागद दाखवला किंवा केवळ नोंदणीकृत करार दाखवला म्हणजे सगळं आलबेल असं मानायची सुद्धा गरज नाही. कारण एखादा करार वैध ठरण्याकरता तो नोंदणीकृत असणं हे बंधनकारक आहे, पण याचा व्यत्यास अजिबात खरा नाही. म्हणजे एखादा करार नोंदणीकृत झाला तर तो शंभर टक्के वैधच आहे असं आपल्याला गृहीत धरता येत नाही. म्हणून सगळ्यात पहिले मालमत्तेचे व्यवहार, खरेदी विक्री, हस्तांतरण करताना विशेषतः जर ती कौटुंबिक मालमत्ता असेल तर सगळ्यात पहिले त्याची खरेदी बघा, त्याच्यानंतर त्याचं वाटप वगैरे झालंय का याचा तपास करा, त्याच्यानंतर त्या कुटुंबाची वंशावळ बघा, त्याच्यानंतर जर काही त्यांचं तथाकथित कौटुंबिक व्यवस्थापत्र, हक्कसोडपत्र इत्यादी काही कागदपत्र असतील तर त्याचा तपास करा. आणि ही सगळी कागदपत्र जरी उपलब्ध असली तरी ती कायद्याच्या चौकटीत बसणारी आहेत का याचा विचार करा. गरज पडली तर याबद्दल तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. कारण पुढे कुठेतरी जाऊन आपला व्यवहार अडकण्यापेक्षा आधीच आपण सगळ्या सावधगिरीची जर वागणूक केली किंवा सगळ्या गोष्टींची खातरजमा केली तर ते आपल्या दीर्घकालीन फायद्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.